संत भोजाजी महाराज की, संत भोजाजी महाराज की, संत भोजाजी महाराज की. आणि मी आपले अध्यक्ष श्री विजय पर्वतजीचं मनापासून आभार मानतो. पवित्र संस्थान भोजाजी महाराजांचं पवित्र ठेवण्याकरता आणि आस्थेने हृदयातून संपूर्ण जीवन विजय पर्वतजींनी भोजाजी महाराजांच्या या शक्तिस्थळाकरता समर्पित केला आहे. एकदा विजय पर्वत करता आपण खऱ्या अर्थाने जोरात टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत केलं पाहिजे. ग्रामविकास मंत्री, पर्यटन मंत्री या दोघांनाही माझ्या किंवा त्यांच्या दालनात जाऊन भोजाजी महाराजांचं हे स्थळ राज्यस्तरीय संस्थान झालं पाहिजे, याकरता ब वर्ग मिळाला पाहिजे, याकरता मी शासनाचा आदेश काढून देणे, त्याकरता निधी उपलब्ध करणे ही सर्वात मोठी जबाबदारी माझी आहे. कारण भगवंताचा आशीर्वाद मला मिळाला आहे, भोजाजी महाराजांचा आशीर्वाद मला मिळाला आहे आणि त्यामुळं मंत्री म्हणून जेव्हा काम करताना मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करेल, आमचे ग्रामविकास मंत्री, आमचे पर्यटन मंत्री यांना विनंती करेल की भोजाजी महाराजांचं त्या ठिकाणी संस्थानाचं ब वर्ग आणि लागणारा पैसा हा आमचं सरकार देईल. कारण बरं, विजय पर्वत हे चांगला आमचा अध्यक्ष आहे.
त्यांचं पाहुणा आहे.
शिरस सिरसगाव ते पोर आहे का, आज आमदार साहेब या बजेटमध्ये करून घ्या रस्ता. तर हे बा, हे कोर्टात केस लढले, भोजाजी महाराजांना आशीर्वाद दिला, कोर्टाची केस सारी संपली. आता हे जमलं आहे आता भाऊचं. हे कायसाठी जमलं का? हृदयातून हृदयातून भक्त म्हणजे भगवंताची पूजा करणारा माणूस आहे भोजाजी महाराजाची. आणि मी सांगतो, जोपर्यंत विजय पर्वत आहे तोपर्यंत या भागाचा संपूर्ण विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मी भगवंताला प्रार्थना करतो.